नमस्कार, जय महाराष्ट्र. मी दिनेश आयरे. मी आज काही कामानिमित्त पेल्हार प्रभाग समिती F या ठिकाणी आलो होतो आणि आल्यानंतर काही इथे कामानिमित्त बसलो होतो. बसल्या बसल्या माझ्या एक नजरेमध्ये एक विषय आला की वसई विरार महानगरपालिका आणि महानगरपालिकेचे जे ओरिजिनल कागदपत्र जे आहेत हे कशा प्रकारे रस्त्यावर फेकले जातात. खरं तर हे ओरिजिनल कागदपत्र शासनाने, प्रशासनाने, त्या महानगरपालिकेने जपून ठेवले पाहिजे. त्याच्यामध्ये अनेक कोर्टाचे पेपर्स असतात, आयुक्तांच्या सह्यांचे पेपर आहेत, अतिरिक्त आयुक्त आहेत, उपायुक्त आहेत, यांच्या सगळ्या सह्यांचे पेपर जे आहेत ते प्रभाग समिती F Pelhar या ठिकाणी उघड्यावर टाकलेले आहेत. अनेक पेपर असे कोरे आहेत. काही लोक जे असतात ती आपल्या म्हणणं पोस्टाने, कुरिअरद्वारे या महानगरपालिकेकडे पाठवत असतात, परंतु महानगरपालिकेने याची दखल घेणं गरजेचं आहे. महानगरपालिका दखलच घेत नाहीत. असाच एक मोठा स्कॅम, मोठा घोटाळा आणि मोठा जो प्रकार जो मी आपल्या समोर आता आणतोय, आपण आपल्याला दाखवतो. या ठिकाणी बघा, हे काही लेटर्स आहेत. हे समोर बाजूला एक वसई विरार महानगरपालिकेचा एक दवाखाना आहे, आरोग्य केंद्र, आणि त्याच्या बाजूलाच आम्ही बसलो असताना हे नजरेत विषय आला. हे लेटर जे आहे पोस्टाने आलेलं आहे. कंजूर रहमान खान, जयप्रकाश चव्हाण, मोहम्मद सरवर खान, हे अशा प्रकारचे जे लेटर जे आहे ते फोडलेले पण नाहीयेत. आता त्यांनी बिचाऱ्यांनी हे जे पत्र जे आहेत हे खूप पोटतिडकीने महानगरपालिकेला पाठवले होते की ह्याच्यावर महानगरपालिका कारवाई करेल, काहीतरी उत्तर देईल, पण अशा प्रकारे कोणत्या प्रकारच्या गोष्टी झालेल्या नाहीयेत. महानगरपालिकेचे इथले जे काही कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, यांनी 2018, 2019, 2020 अशा प्रकारचे जे पेपर्स होते हे या ठिकाणी बाहेर फेकून दिलेले आहेत. उद्या एखाद्या पेपरचा मिसयूज झाला तर ह्याला जबाबदार कोण? तुम्हाला अजून एक सांगतो, महानगरपालिका बोलते आम्ही आमचे पेपर सांभाळून ठेवतो. ओरिजिनल महानगरपालिकेची एक फाईल दाखवतो तुम्हाला. ही महानगरपालिकेची ही एक फाईल आहे. त्या फाईलमध्ये महानगरपालिकेचे ओरिजिनल लेटरहेड आहे. त्याच्यामध्ये ह्याच्यावर किशोर गवस उपायुक्त यांची, अतिरिक्त आयुक्त यांची जी याच्यावर सही आहे. आणि हे करत असताना अनेक, म्हणजे तुम्हाला माहिती सांगतो, एक, दोन असे अनेक पत्र जे ह्याच्यामध्ये आहेत, मध्ये प्रभारी सहाय्यक आयुक्त राजेश घरत असतील, यांना काही आदेश काढण्यात आले होते. ह्यांचे कोर्टाचे जे काही कोर्टाने काढलेले आदेश हे त्यांनी कळवण्यात आले होते. अशा प्रकारचे अनेक, म्हणजे तुम्ही पाहाल तर हे बघा, ह्या गोणीच्या गोणी भरलेल्या आहेत पूर्ण फाईलने, तिकडे पूर्ण फाईल पडलेले आहेत. त्यानंतर पुढे मी विनंती करतो, पुढे त्या ह्याच्या मागे बघा, हे सगळे असे पेपर आहेत. हे बघा, महानगरपालिकेकडे हे सातबारे पाठवलेले, हे काही कामास्तव पाठवले असतील, सगळे हे पेपर जे या ठिकाणी टाकलेले आहेत. आता माझं एक सांगणं आहे की महानगरपालिका हे जे पेपर जे आहे हे असे उघड्यावर टाकते, उद्या याचा जर मिसयूज झाला तर जबाबदार कोण?
हे जे पेपर या ठिकाणी पडलेले आहेत, या विभागाचे जबाबदार व्यक्ती जी कोण असेल त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. सध्या या ठिकाणी आजच सहाय्यक आयुक्त गणेश पाटील बसलेले आहेत, परंतु ह्याच्या अगोदरचे अधिकारी होते आणि ज्यांनी हे इथे टाकले त्यांच्यावर वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त यांनी याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे.